नमस्कार, मी श्रीरंग खरे. आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी आभाळात जसं मळब दाटलं होतं तसंच मळब गुंतवणूकदारांच्या चेहऱ्यावर देखील दिसत होतं. बाजार उघडताच सेन्सेक्स आणि निफ्टी कोसळण्यास सुरुवात झाली. ही मोठ्या घसरणीची पुन्हा सुरुवात तर नाही ना, या भीतीमुळे गुंतवणूकदार धास्तावले. असं का झालं हे आपण पाहणारच आहोत, मात्र त्याआधी पाहूया आजच्या टॉप 10 बिझनेस न्यूज. आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी सेन्सेक्स 1300 अंकांनी घसरला तर निफ्टी 353 अंकांनी गडगडला. ट्रम्प प्रशासन 2 एप्रिलपासून समसमान कर आकारणी करणार आहे. त्याचा परिणाम जगभरातील बाजारांमध्ये दिसतोय. आशियाई बाजार सोमवारी घसरले होतेच. भारतामध्ये ईदची सुट्टी असल्याने त्याचे पडसाद भारतामध्ये मंगळवारी दिसले. IT कंपन्यांच्या शेवटच्या तिमाहीचे निकाल फारसे उत्साहवर्धक नसतील असं बोललं जात आहे. त्यामध्येच ट्रम्प प्रशासनानं सेवा क्षेत्रावर देखील समसमान कर आकारणीचं सूत्र लागू केलं तर त्याचा फटका भारतीय IT कंपन्यांना बसू शकतो. या भीतीमुळे मंगळवारी इन्फोसिस, विप्रो, TCS सारख्या मोठ्या IT कंपन्यांचे शेअर्स गडगडले. मार्च महिन्यात शेअर बाजाराला सुधारणेला बँकिंग क्षेत्राचा मोठा आधार होता, पण एप्रिलच्या पहिल्याच दिवशी बँकिंग कंपन्यांमध्ये जोरदार नफा वसुली झाली. त्यामध्ये प्रामुख्याने NBFC बँकांच्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये तुफान विक्री झाली. Bajaj finance, Muthoot finance, Manappuram, ICICI bank, HDFC bank या शेअरमध्ये विक्रीचा जोर जास्त होता. महाराष्ट्रात रेडी रेकनरचे दर वाढल्यानं घरांच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम आज रिअल इस्टेट क्षेत्रातील कंपन्यांच्या शेअरवर झाला. Lodha, Godrej properties, Raymond Prestige estate या बड्या रिअल इस्टेट कंपन्यांचे शेअर घसरले. महिन्याच्या पहिल्या दिवशी गाड्यांच्या विक्रीचे आकडे जाहीर झाले. आयशर मोटर्स म्हणजे रॉयल एनफिल्ड बाईकच्या निर्मात्यांनी गेल्या वर्षीच्या तुलनेत गाड्यांची विक्री 33% वाढल्याचं म्हटलेलं आहे. तर मारुती सुझुकीच्या गाड्यांची विक्री 3.1% वाढलेली आहे. तिकडे महिंद्रा अँड महिंद्राच्या गाड्यांची विक्री तब्बल 18% वाढलेली आहे. भारताच्या आर्थिक वृद्धीला पाठबळ मिळावं यासाठी रिझर्व्ह बँकेला जी पावलं उचलावी लागतील ती उचलण्यासाठी तयार असल्याचं गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी म्हटलेलं आहे. भारताच्या विकास दर वाढीसाठी दूरदृष्टी ठेवत धोरणं आखणं गरजेची असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. 9 एप्रिल रोजी गव्हर्नर मल्होत्रा हे पतधोरण आढावा बैठकीनंतर पत्रकार परिषद घेतील. त्यामध्ये ते रेपो रेटमध्ये काही कपात करणार का याकडे अर्थक्षेत्राचं लक्ष लागलेलं आहे.
वोडाफोन आयडियाकडे स्पेक्ट्रम खरेदीपोटी असणारी थकबाकीची रक्कम वसूल करण्यासाठी आता भारत सरकारनं कंपनीत दुसऱ्यांदा थेट हिस्सेदारी खरेदी केली. 10 रुपये प्रति शेअर या दरानं कंपनीतील हिस्सेदारी भारत सरकारच्या नावे करून घेण्यात आलेली आहे. वोडाफोन आयडियाकडून सरकारला साधारण 40,000 कोटी रुपयांचं येणं बाकी आहे. त्यापैकी 36,000 कोटी रुपयांचे समभाग सरकारच्या नावे करून देणं चुकतं करण्यात येईल. या खरेदीनंतर सरकारची या कंपनीतील हिस्सेदारी 49% होणार आहे. मात्र मालकी हक्क सरकारकडे नसेल. सरकारनं वोडाफोनमधील 49% हिस्सेदारी घेतल्यानंतर वोडाफोन आयडियाचा शेअर 20% वधारला. शिवाय वोडाफोनकडून मोठ्या प्रमाणात देणं असलेलं इंडस टॉवरचे शेअर देखील वाढलेले आहेत. शिवाय इंडस टॉवरच्या मालकी हक्क असणाऱ्या भारती एअरटेलचे शेअर देखील वधारलेले आहेत. पुरुषांच्या तुलनेत महिलांमध्ये डिजिटल पेमेंट वापरण्याचं प्रमाण वाढल्याचं दिसतंय. 2014च्या तुलनेत 2021 मध्ये महिलांमधील डिजिटल पेमेंटचं वापरण्याचं प्रमाण 14% वाढलेलं आहे. पुरुषांमध्ये याच काळात वाढीचं प्रमाण 11% इतकं होतं. आणि उन्हाळ्याच्या झळा तीव्र होत असल्यानं देशात बिअरची विक्री वाढेल आणि त्याचा फायदा युनायटेड स्पिरिट्स आणि युनायटेड ब्रुवरीजला होईल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. नुवामा या आंतरराष्ट्रीय रिसर्च कंपनीनं हा अंदाज वर्तवलेला आहे. या दोन कंपन्यांशिवाय मॅरिको या पर्सनल केअरचं उत्पादन बनवणाऱ्या कंपनीचे शेअर खरेदी करण्याचा सल्ला देखील नुवामानं दिलेला आहे. 1 एप्रिलपासून अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जाहीर केलेल्या नव्या कर प्रणालीच्या स्लॅबची अंमलबजावणी सुरू होईल. त्यामुळे उद्यापासून 12 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्यांना आयकर भरावा लागणार नाहीये. नोकरदार वर्गासाठी ही रक्कम 12,75,000 रुपये इतकी असेल, तर कंत्राटी कर्मचारी, डॉक्टर, वकील किंवा छोटे व्यावसायिक यांच्यासाठीही 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त असेल. त्यानंतरही विद्यमान कर आकारणीपेक्षा कमी कर आकारला जाणार आहे. नवी कर प्रणाली कशी असेल ते बघूया. 4 ते 8 लाखांसाठी 5% कर, 8 ते 12 लाखांसाठी 10% कर, 12 ते 16 लाखापर्यंत उत्पन्न असणाऱ्यांसाठी 15%, तर 16 ते 20 लाख उत्पन्न असणाऱ्यांसाठी 20% कर, 20 ते 24 लाखांचं उत्पन्न असणाऱ्यांसाठी 25%, तर 24 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असणाऱ्यांसाठी 30% कर लागणार आहे. आयकर आकारणी कशी होते त्यावरही एक नजर टाकूया. 12 लाखांपर्यंत कर नाही. नोकरदारांचा पगार 12 लाखांपेक्षा अधिक असल्यास 75,000पर्यंतची अतिरिक्त वजावट मिळेल.
12 लाखापर्यंत उत्पन्न असेल तर 12,10,000 रुपयावर आयकर द्यावा लागेल. 4 लाखापर्यंतचं जर उत्पन्न असेल तर आयकर आपण जर बघतोय इतरांसाठी म्हणजे कंत्राटी कर्मचारी, डॉक्टर, वकील असं प्रोफेशनल जे आहेत त्यांच्यासाठीच हे आपण स्लॅब बघतोय 20,000, 8 लाख ते 12 लाख. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. प्रसिद्ध CA Sanjeev Gokhale sir आपल्यासोबत आहेत. सर, आपण बघतोय की नवी कर प्रणाली आजपासून अंमलात येण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचा फायदा पगारदार वर्ग आणि जे प्रोफेशनल आहेत या दोघांना कसा होणार आहे?
निश्चितच 1 एप्रिल पासून जे वर्ष सुरू होत आहे त्याच्यासाठी हा नवीन कर प्रणाली जी अर्थसंकल्पात सांगितली ती लागू होईल. जर नवीन कर प्रणाली स्वीकारेल त्यालाच फक्त हा फायदा मिळणार आहे. 12 लाखाच्या आत जर उत्पन्न असेल तर कोणताही कर लागणार नाही. याचा अर्थ समजून घ्या. हे जे स्लॅब जर आता आपण दाखवले 0 ते 4, 4 ते 8, 8 ते 12, या स्लॅब प्रमाणे जो कर येतो 12 लाखावर तो पूर्णपणे त्याला रिबेट म्हणतात, तो माफ होईल जर उत्पन्न 12 लाख किंवा त्याच्या खाली असेल तर. अर्थात जर उत्पन्न 12 लाखाच्या वर गेलं तर मात्र हे रिबेट मिळणार नाही. मग प्रश्न असा येतो की माझं उत्पन्न 12,10,000 असेल, मी कंत्राटी कामगार आहे किंवा कर्मचारी आहे, मी पगार नाही, त्यामुळे मला 75,000चं स्टँडर्ड डिडक्शन मिळणार नाही. मग 12,10,000वर मला पूर्णपणे 60,000 आणि वरच्या 10,000वरचा जो एक जवळपास 1,500, 61,500 इतका कर द्यायला लागेल का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. केवळ माझं उत्पन्न 12 लाखाच्या वर 10,000 गेल्यामुळे एवढी मोठं माझ्या खिशाला कात्री पडणार का? तर त्याचं उत्तर नाही. त्याच्यासाठी मार्जिनल रिलीफ नावाचा प्रकार आपल्या कायद्यामध्ये आहे. त्याचा अर्थ असा की 12 लाखाच्या वर माझं जेवढं उत्पन्न आहे, आत्ताच्या आपल्या उदाहरणामध्ये 12,10,000 म्हणजे 10,000 असेल, तर 61,500 मधनं जवळपास 10,000 वजा केले तर 51,500चा मार्जिनल रिलीफ मिळतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर 12 लाखाच्या वर माझं जेवढं उत्पन्न असेल मला तेवढाच कर द्यायला लागतो, 61,500 द्यायला लागेल, देण्याची गरज नाही. त्यामुळे मला असं समज की मला 12,10,000 मिळतात, मला 10,000 कर म्हणजे भरायला लागला कारण मला रिबेट आता मिळणार नाही. अशा वेळी माझ्याकडे कर देऊन किती उत्पन्न राहिलं? 12 लाख, ज्याच्यावर मी कुठलाच कर मला देणं लागत नाही. त्यामुळे 12 लाखाच्या जसे जसे आपण वर जाऊ, 12,10,000, 12,20, 12,25, 12,40, साधारण 12,70,000 ते 75,000 पर्यंत असं होतं की मला मिळणारं उत्पन्न जे आहे, समजा आपण 12,70,000चं उत्पन्न विचार करू, ते मला 70,000 मिळतं, पण 12,70,000वर स्लॅब प्रमाणे जो कर लागतो तो 70,500 रुपये लागतो. मग अशा वेळी मला फक्त 500 रुपये रिबेट मिळेल, 70,000 भरायला लागेल. प्रेक्षकांनी असं लक्षात ठेवावं की 12 लाखाच्या आत जो उत्पन्न असेल तर कोणताच कर नाही, मात्र 12 लाखाच्या थोडेसे आपण वर गेलो म्हणून त्या संपूर्ण स्लॅब प्रमाणे कर लागणार नाही, फक्त 12 लाखाच्या वरच्या रकमेवरच कर लागेल. त्यामुळे फार मोठी खिशाला कात्री लागणार नाही. अर्थात एकदा ती रक्कम 12,75,000 किंवा 12,80,000च्या वर गेली तर मात्र तुम्हाला सामान्य जो कर त्या स्लॅब प्रमाणे तो भरायला लागेल. मला वाटतं ह्याला मार्जिन रिलीफ असं म्हणतात आणि याचा सर्वसामान्य जो साधारण त्या आपण ज्याला म्हणतो बॉर्डर लाईनवर जे करदाते आहेत त्यांना याचा फार मोठा फायदा होऊ शकतो.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. आणि आता आपण मूळ विषयाकडे वळणार आहोत. आज मार्केट नेमकं का पडलं, सगळ्यांच्याच मनात हा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत केदार ओक. केदार सर, तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मार्केट का पडलं? अमेरिकेची भीती अजून आहे त्यामुळे पडलं का इतर काही कारण आहे?
नाही, इतर कारण म्हणजे गेल्या 2 दिवसात मागच्या आठवड्यात तुम्ही जर बघितलं असतात ना तर सातत्याने ग्लोबल मार्केट पडत होती आणि आपल्याला अनायसे 3 दिवस सुट्टी होती, त्यामुळे आपल्याला थोडा तो ब्रीथ मिळाला की त्यावेळेला आपण पडलो नाही. पण कालच्या नंतर जे अजूनही 2 तारखेचं टेरिफचं जे काही अनसर्टन्टी मार्केटमध्ये आहे त्याचा हा ओव्हरऑल इम्पॅक्ट आहे आणि त्याचं प्रत्यंतर आज आपल्याला बघायला मिळालं. या पडझडीने घाबरायची अजिबात गरज नाही आहे की म्हणजे मराठीत आपल्या म्हणेन ना, रोज मरे त्याला कोण रडे, तसं टेरिफची किती दिवस आपण भीती बाळगणार. इम्पॅक्ट ही गोष्ट वेगळी असते आणि त्याच्यात असलेला सातत्य किंवा कंटाळवाणा प्रकार तो आता व्हायला लागलेला आहे मार्केटमध्ये. पण एकंदर बघता एक तुम्ही लक्षात घेतलं असं लक्षात येईल की या लेवलमध्ये सुद्धा गेल्या काही महिन्याचा तुम्ही डेटा बघितला तर सातत्याने डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन बाय करत होत्या. परदेशी गुंतवणूक जरी विकत जरी होते तरी सातत्याने त्यांचं पण बाईंग सुरू होतं. म्हणजे यांनी असं नाही केलं की फक्त एका साईडला विकलंय. टॅक्स अँगलनी त्यांनी मागची सगळी सेलिंग केलेली आहे असं आमचं ऑब्झर्वेशन आहे. मला स्वतःला असं वाटतं की जो त्यांना 2.5% टॅक्स एक्स्ट्रा भरायला लागला असता तो सगळा बेनिफिट त्यांनी मागच्या कालावधीत प्रॉफिटमध्ये बुक केला आणि ती जी एक्सेस कॅश आली ती त्यांनी बहुतेक लार्ज कॅपमध्ये फिरवली असेल असा अंदाज आहे. आपण साधारणतः म्युच्युअल फंडचा डेटा किंवा FIचं बाईंगचं जर स्ट्रक्चरल बघितलं तर आपल्याला जास्ती त्याचा आयडिया येऊ शकेल. पण ही भीती बाळगायची गरज नाही आहे, हे नॉर्मल फॉल आहे आणि ही चांगली गुंतवणुकीची संधी आहे. आता नवीन कर प्रणालीचं आपण ऐकलंच आहे तर लोकांना 12 लाखापर्यंत इन्कम फ्री मिळणार आहे. तर मला जे हायर मिडल क्लासमध्ये लोक येतात, मध्यमवर्गीयाचीच लोक येतात, ज्यांना शिक्षण चांगलं आहे, माहिती आहे, अशा लोकांना कळकळीची विनंती आहे की वायफाय खर्च टाळावेत. म्हणजे 12 लाख घरात जर येत असतील तर 6 लाख रुपये वर्षाला खर्चाला इनफ आहेत.
बरं,
बाकी ते 6 लाख तुम्ही इन्व्हेस्ट करावेत आणि ते चांगल्या पद्धतीने गुंतवावेत. टॅक्स सेव्हिंग स्कीम असतील किंवा म्युच्युअल फंड असतील, SIP through असतील, इक्विटी असतील. आज काल बॉम्बे स्टॉक एक्सचेंजनी आपल्याला बोनस डिक्लेअर केलेला आहे. मध्ये वेदांताचं पण एक न्यूज होती की त्यांचं मर्जर आहे, त्यांच्या 5 कंपनी शेअर्स मिळणार आहेत. तर या सगळ्याचा जो काही लॉंग टर्ममध्ये बेनिफिट आहे त्याचा विचार करून येणारा पैसा त्यांनी जर चांगल्या मार्गाने मार्केटमध्ये गुंतवला तर त्यांना पुढच्या काळात मार्केटमध्ये चांगला परतावा मिळेल.
तो कसा गुंतवायचा ते आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज जे मार्केटमध्ये पडझड झालेली आहे ती चांगली संधी आहे एका गुंतवणुकीसाठीची, याकडे देखील आपण वळणार आहोत. मात्र त्यापूर्वी ट्रम्प यांच्या टेरिफ वॉरचा सामना करण्याआधी भारत सरकारनं काय पावलं उचलली आहेत जी खरंच बाजारामध्ये घबराट पसरलेली आहे, त्यामध्ये काही तथ्य आहे का, याचं विश्लेषण करणारा हा रिपोर्ट पाहूया.
They're very smart.
Modiji smart असून माझे घट्ट मित्र आहेत. मला वाटतं अमेरिका आणि भारत यांच्यात सगळं नीट जुळून येणार आहे.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतासह अमेरिकेशी व्यापार करणाऱ्या सगळ्या देशांवर समसमान कर लावण्याची घोषणा केली आहे. 2 एप्रिलला हे कर लागू होणार आहेत. या अतिरिक्त करांमुळे जगाच्या अर्थव्यवस्थेवर पुन्हा एकदा मंदीचे ढग जमा झालेत. ढगांमधून खरंच मंदीचा पाऊस आला तर काय होईल याचा अंदाज बांधणं सध्या कठीण झालंय. जपान, चीन आणि युरोपातले शेअर बाजार सोमवारी जोरदार आपटले, तर सोनं पुन्हा एकदा सर्वोच्च पातळीवर पोहोचलंय.
Result of that discussion was that the Prime Minister and the President agreed that we would conclude, you rightly said, not a free trade agreement, but a bilateral trade agreement by fall this year. And that is what is currently under discussion. We have a team here, by the way, they're not it's not that they are kicking off the discussion. My colleague, the trade minister, the commerce minister was in the US last month. And since then, actually, we've been working the trade account through virtual means. So there's a very active and intense trade discussion going on at this point of time.
भारतानं ट्रम्प यांच्या या धोरणाला पहिल्या दिवसापासून थेट आव्हान न देता त्यांच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केलाय. याच प्रयत्नात ट्रम्प प्रशासनाच्या पहिल्या महिन्यातच पंतप्रधान मोदी स्वतः अमेरिकेला जाऊन आले. त्यावेळी 2030 पर्यंत दोन्ही देशातील व्यापार 500 अब्ज डॉलर्सवर नेण्याचं दोन्ही देशांनी ठरवलं. शिवाय दोन्ही देशात नव्यानं व्यापार करार करण्याच्या आणाभाका घेण्यात आल्या. त्या दृष्टीनं गेले 2 महिने प्रयत्न सुरू आहेत. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून वाणिज्य मंत्री पियुष गोयल हे 8 दिवस अमेरिकेला जाऊन आले. त्यानंतर गेल्या आठवड्यात अमेरिकेचं प्रतिनिधीमंडळ भारतात येऊन गेलं. त्याचा एकूण परिणाम सकारात्मक होईल.
वारंवार भारताचा उल्लेख टॅरिफ किंग असा केलेला आहे की भारत खूप मोठ्या प्रमाणावर आयात कर लावतो आणि भारताविरुद्ध तशाच प्रकारचा आयात कर लावण्याचं सुतोवाच त्यांनी केलं होतं. भारताचं कृषी क्षेत्र आतापर्यंत आपण खूप संरक्षित असं क्षेत्र मानलं जातं, कारण देशातले जवळपास 50% लोक शेतीवर अवलंबून आहेत आणि त्यामुळे इतर देशातनं खूप स्वस्तातनं जर कृषी माल आला तर भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा असलेलं कृषी क्षेत्र मोडून पडेल अशी भीती सरकारला वाटते आणि त्यामुळे कृषी क्षेत्रात खास करून जास्त आयात कर आहे जे अमेरिकेला खुपत आहे, कारण अमेरिकेला वाटतं की अमेरिकेच्या कृषी मालाला भारताची बाजारपेठ असली पाहिजे आणि जर ती नसेल तर अमेरिकाही भारताच्या निर्यातीवर कर लावेल.
या सगळ्यानंतर शुक्रवारी ट्रम्प यांनी प्रत्यक्ष भारताबाबत जरा नरमाईची भूमिका घेतली आणि पंतप्रधान मोदींची स्तुती केली.
They're very smart.
Modiji smart असून माझे घट्ट मित्र आहेत. मला वाटतं अमेरिका आणि भारत यांच्यात सगळं नीट जुळून येणार आहे.
भारत आणि अमेरिका दरम्यानचा व्यापार हा भारताच्या बाजूनं झुकलाय. वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनच्या डेटानुसार दोन्ही देशातील व्यापारी तूट जवळपास 45 अब्ज डॉलर्स इतकी आहे. सरासरी 12% आयात शुल्क लावतो, तर अमेरिका मात्र भारतीय वस्तूंवर सरासरी 2.2% इतकं आयात शुल्क लावते. भारत लावत असलेलं 12% आयात शुल्क कमी करावं अशी ट्रम्प प्रशासनाची इच्छा आहे आणि त्या दृष्टीनं काही पावलं भारतानं नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पात उचलली आहेत.
अगदी दोन तीन उदाहरणं द्यायची झाली तर एक पहिलं उदाहरण आहे, जे खत असतं जे माशांपासून तयार होतं त्याला फिश हायड्रोलायझेट म्हणतात. तर त्याचा जो आपल्याकडे आयात होते त्याच्यावरची जी ड्युटी आहे ती 15%वरून 5% भारताने केली. आणि लक्षात घ्या की जवळजवळ एक चतुर्थांश ही जी आयात आहे ही ह्या प्रमाणात होते. तसंच बर्बन व्हिस्की ज्याच्यामध्ये तब्बल 150% जे टॅरिफ होतं ते 50% भारताने कमी केलं. म्हणजे ते पण मला वाटतं एक असंच त्या दृष्टीने पाऊल उचललं. आणि सरतेशेवटी सांगायचं तर इलेक्ट्रॉनिक जे इक्विपमेंट म्हणजे जे इथरनेट स्विचेस असतात तर त्या स्विचेसची जी साधारण एक 650 US million dollar एवढा आपल्याकडे त्याची आयात होते आणि त्याच्यावरची जी ड्युटी होती ती भारताने 20%वरून 10% केली. म्हणजे एकूण ज्याला म्हणतो की आपण त्यांना काही पॉझिटिव्ह वाईब्स दिलेत आणि त्याचा मला वाटतं ह्या सगळ्या निगोशिएशनमध्ये नक्कीच फायदा होऊ शकतो.
अमेरिका ही जगातील अनेक देशांसाठी मोठी बाजारपेठ. तो देश सामरिक आणि आर्थिक अशा दोन्ही दृष्टीनं महासत्ता मानला जातो आणि याच आर्थिक सुबत्तेचा जगातील सगळेच देश गैरफायदा घेतात असा ट्रम्प यांचा दावा आहे. आणि म्हणूनच आता भविष्यातला व्यापार करताना नफ्याचा तराजू अमेरिकेकडे झुकावा आणि ते नाही जमलं तर किमान समतोल असावा असा ट्रम्प यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे येत्या 2 तारखेला काय होईल ते होईलच, पण अमेरिकेच्या या धोरणानं जागतिक अर्थव्यवस्थेची कोरोनानंतर काहीशी रुळावर येऊ घातलेली गाडी पुन्हा एकदा घसरण्याची भीती जगभरातून व्यक्त होते. Bureau report, NDTV Marathi.
Kedarji, जी गाडी घसरण्याची भीती व्यक्त केली आहे या बातमीमध्ये असं म्हणतायत, ती खरंच घसरेल का? का तुम्हाला आशादायी पिक्चर वाटतंय एप्रिल महिन्यासाठी?
नाही, मी सांगू का, टेम्पररी इम्पॅक्ट येईल या गोष्टींचा.
कारण की शेवटी कसं आहे, तो देश त्यांच्या बाजूने पण बघणार जसं आपण आपल्या बाजूने बघणार. त्यामुळे त्यांचं काही धोरण अगदीच चुकीचं असं हे नाही, पण ती जगाची महासत्ता असल्यामुळे ते आपल्याला प्रेशराईज करायचं काम करतायत आणि ही त्यांची बिझनेस पॉलिसी आहे. शेवटी ते सगळे धंद्याला बसलेत, कोणी इथे आपल्याकडे चॅरिटी होऊन बसलेलं नाही आहे. सो हा जो प्रकार आहे तो माझ्या मते काही दिवस मार्केटवर एफेक्ट करेल, पण त्यांनी गेले 6 महिने बघितलं, आपल्याला वेळ दिला होता ना की तुम्ही हे आकारचं नेगोसिएशन करा किंवा त्यांनी जी काही डिसिजन घेतली होती त्यांनी बॅकआउट पण काही केली. आता काही वेळेला असं वाटतं की कसे हे सगळ्या गोष्टी अशा लिंगरिंग ठेवण्यापेक्षा मला वाटतं एकदा काय तो सोक्ष मोक्ष लागून जाईल उद्या. त्यामुळे
कदाचित होणार पण नाही.
नाही होणार नाही असं नाही वाटत आहे मला. माझ्या मते एकदा होऊन जावं, म्हणजे ही अनसर्टन्टी आहे ना जागतिक बाजारपेठेत, ती पण एकदा निघून जाईल.
बरं,
कारण की बघा, त्यांनाही प्रॉब्लेम आहेत, असं नाही की ते काय एकदम अगदी क्लीन, त्यांच्याकडे जे डेटचे इश्यू आहेत, त्यांच्याकडे जे काय स्पेंडिंग आहेत सोशल सर्व्हिसवरती, त्याचं त्यांना माहिती. आज तो देश तेव्हा त्या गोष्टी कुठे झाकायचा प्रयत्न करतोय, त्यामुळे मग कुठेतरी लोकांचं लक्ष डायव्हर्ट करायला पाहिजे ना. सो पॉलिटिकली गेम आहे, फिनान्शियल गेम आहे, हे सगळ्याच गोष्टी त्यात इन्व्हॉल्व आहेत आणि तोच धागा पकडून ट्रम्प प्रेशराईज करतायत. पण आपले मंत्री पण तिकडे जाऊन बसलेले आहेत, त्यांना अजूनही तेवढंसं यश असं आलेलं नाही असं एकंदरीत दिसत आहे. पण कुठेतरी यात नेगोसिएशन नक्की होईल आणि नक्की त्याचा बेनिफिट दोन्ही देशांना होईल.
पण कुठलीही अर्थव्यवस्था, कुठलाही देश अशा पद्धतीच्या संकटांना, आर्थिक संकट किंवा निर्बंध त्यांना सामोरं जाण्यासाठी नेहमी तयार असतो, धोरणं त्याची तयार असतात.
बरोबर आहे, तयार असतात. पण कसं आहे की आता त्या इतकी वर्ष अमेरिकेने कधी असा विचार केला नव्हता ना की आम्हाला कुठचा देश किती टेरिफ लावतोय आणि आम्ही त्याला काय मदत करतोय, किती तिकडे आम्ही इम्पोर्ट एक्सपोर्ट करतोय. हे आता जरा आल्यानंतर थोडंसं म्हणजे थोडंसं लोकल लेवलचं पॉलिटिक्स सगळं सुरू झालं. म्हणजे
कदाचित बुडबुडा पण असू शकेल.
नाही वाटत आहे मला, म्हणजे ते काही बाबतीत थोडेसे कीन आहेत की त्यांना हे कमी करून घेणं आवश्यक आहे आणि ते त्याचा प्रयत्न करतायत आणि प्रयत्न करण्यात काही त्यांचं चूक आहे असं मला वाटत नाही. पण 1-2 दिवस मार्केटचा त्याच्यावर इम्पॅक्ट राहील, कारण की शेवटी कसं आहे, प्रत्येकाची इकॉनॉमी प्रत्येकजण सावरायचा प्रयत्न करतो आणि मी नेहमीच सांगतो, आपली इकॉनॉमी ही मिक्स इकॉनॉमी आहे.
बरं
कुठल्याही गोष्टीचा आपल्याला इम्पॅक्ट होतोच होतो.
बरं,
जसं क्रूड वाढलं तरी आपल्याला प्रॉब्लेम आहे, डॉलर वाढला तरी आपल्याला प्रॉब्लेम आहे, तसंच हे आहे, त्याचं आपण कुठेतरी ॲडजस्टमेंट शेवटी करूच. पण या सेक्टरमध्ये मला असं एकंदरीत बघता असं वाटतं की पुढच्या काळात आपल्याला फार्मा सेक्टर हे खूप मोठं या भागात कॉन्ट्रीब्युशन टाकेल, वाढताना दिसेल.
वाढताना दिसेल.
कारण की आज ज्या काही आपल्याला अमेरिकन US FDI मिळतात, त्या जेवढ्या प्रमाणात मिळाल्यात त्या समोर आपण त्या काहीच युटिलाइज करत नाही आहोत. त्यामुळे फार्मा सेक्टरमध्ये खूप ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि
पण मला प्रश्न हा विचारायचा आहे की आजची पडझड, उद्याची भीती, 2 दिवस आहेत, गुंतवणूकदारांनी पैसे तयार ठेवावेत एप्रिल महिन्यासाठी.
हो, हरकत नाही आहे, काही हरकत नाही. म्हणजे आता मी सांगितलं ना मगाशी पण मी म्हणजे डिस्क्लेमर खरं दिलं नव्हतं, पण आता जसं बॉम्बे स्टॉक एक्सचेंजने बोनस डिक्लेअर केलेला आहे, ज्या फंडामेंटली चांगल्या कंपन्या आहेत तिथे गुंतवणूक करायला काही हरकत नाही. ते स्टॉक ऑलरेडी चांगल्यापैकी करेक्टेड झालेले आहेत, इंडेक्स बरोबर त्यांनी झाले आहेत. आणि गेल्या महिन्यात आपण बघितलं ना, 4000 पॉईंट सेन्सेक्स चाललं आहे, निफ्टी 2000 पॉईंट चाललं आहे. सो एव्हरी राईज कुठेतरी सेलिंग ना, आज जी लोकं अडकलेली आहेत ती कुठेतरी बाहेर पडायचा प्रयत्न करणार. दुसरं असं आहे, गेल्या वेळेत जेव्हा FI विकत होते तेव्हा सातत्याने आपल्या डोमेस्टिक इन्स्टिट्यूशननी बाईंग केलेलं आहे.
त्यांना तरी कुठे प्रॉफिट बुक करत आहेत. जोपर्यंत FII वाल्यांना त्याची रेग्युलर प्राईस मिळत नाही, त्यांना सुद्धा कुठेतरी एंट्री करायला मिळालीच पाहिजे ना.
बरोबर.
सो हा मार्केटचा फिनान्शियल गेम आहे की बाबा कोणाला तरी आत येण्याकरता कोणाला तरी माल विकायला लागतो, स्टॉक विकायला लागतो. हेच मार्केटमध्ये चाललंय. म्हणजे ज्या पडझडीमध्ये जेव्हा डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन बाय करत होत्या तेव्हा FII वाले विकत होते. पण एकंदरीत तुम्ही तो डेटा जर बघितलात ना, तर तुमचं म्हणजे तुम्हाला साधारणतः लक्षात तरी साधारणतः माझ्या अंदाजाने एवढाच प्रॉफिट विड्रॉ केला आहे की जो 2.5% त्यांचा एक्स्ट्रा टॅक्सेशनमध्ये जाणार आहे, तो प्रॉफिट विड्रॉ करून टॅक्स लायबिलिटी त्यांनी मॅनेज करून नवीन इन्व्हेस्टमेंट्स केलेले आहेत. फक्त आता असं आहे की आत्ताच्या प्राईसला त्यांना जे स्टॉक घ्यायचे ते ऑलरेडी 10-20% वाढलेले असल्यामुळे कुठेतरी हे करेक्शन मार्केटला गरजेचं आहे आणि ही संधी त्यांना कदाचित यातनं मिळेल. आणि मला वाटत नाही डोमेस्टिक इन्स्टिट्यूट आपल्या एवढा माल पटकन विकतील, टू बी फ्रँक.
मार्च महिन्याची जी रॅली आपण नेहमी चर्चेमध्ये बोलतो की गाडी चुकली, तुम्ही म्हटला गाडी खाली येऊ नका, गाडी पकडा, काय हरकत नाही. मार्च महिन्यात ज्यांची गाडी सुटली त्यांच्यासाठी आज आणि उद्या अशी 2 दिवसांची संधी आहे.
हो, आहे आहे, त्यांनी चांगले स्टॉक घ्यायला पाहिजेत.
आणि फार्मा त्याच्यासाठी चांगला सेक्टर आहे.
फार्मा स्टॉक पण मला चांगले वाटत आहेत. इव्हन टेक्नॉलॉजी म्हणा, सॉफ्टवेअर इंडस्ट्री आज जी काय पडझड झाली आहे ते पण तिकडे बॉटम आउट झाल्यासारखं वाटतंय.
बरं,
फक्त म्हटलं तसं हा पेशन्सचा गेम आहे. तुम्ही गुंतवणूक धरून ठेवू शकला तरच तुम्हाला यात चांगला परतावा मिळेल. म्हणजे खरंच बघा, मार्केटनं आपल्याला अट्रॅक्ट करतं बघा, बाईंग करायला अट्रॅक्ट करतं, सेलिंग करायलाही अट्रॅक्ट करतं. शेवटी आपल्याला ते कुठेतरी असं खेचत असताना की आपण त्यात खेळतं राहिलं पाहिजे आणि हे खेळतं जेवढं कमी राहता येईल ते आपण शिकलो पाहिजे, तरच तुम्ही तुमचं वेल्थ क्रिएशन त्यात कराल. आणि जी आत्ता संधी मिळते, मी सांगतो पुढची 5 वर्षाकरता ही जर लोकांनी चांगल्या इन्व्हेस्टमेंट्स केल्या, मी मगाशी म्हटलंच आज 12 लाखाचं इन्कम जेव्हा लोकांना फ्री होत आहे, आज त्यांच्याकडे जर 6 लाख रुपये 5 लाख रुपये वर्षाला वाचत असतील, आज त्यांनी पुढची 5-7 वर्ष जरी कन्सिस्टंटली 5 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट वेगवेगळ्या इन्स्ट्रुमेंटमध्ये जरी केली, म्युच्युअल फंड आहेत म्हटलं तसं इक्विटी आहे, तर त्यांच्याकडे पुढच्या 5 ते 7 वर्षात चांगला कॉर्पस जमा होईल. लोकांनी हे लक्षात घ्यावं की माझा मी पैसा कसा उभा करू शकतो. वेल्थ क्रिएशन जर करायचं असेल तर डेली मार्केट बघणं वेडेपणा आहे. म्हणजे तुम्ही दररोज तुम्हाला त्रास होईल की आज माझा स्टॉक 5% खाली आहे, उद्या 2% वाढला आहे, परत 3% खाली आहे. So it's a mentally harassment basically.
बरोबर,
ती अवॉइड करायची असेल तर गुंतवणूक हा चांगला पर्याय आणि आत्ता ती संधी आहे, कारण की अनायसे मार्केट साधारणतः 8-10 हजार पॉईंट खाली आहे.
बरं,
गेल्या वर्षी मोदींचं जेव्हा सरकार आलं त्यावेळेला जो सेन्सेक्स होता त्याच्या आसपास सेन्सेक्स येऊन फिरला आहे, निफ्टी तिथून फिरलेला आहे आणि एका सर्टन रॅलीनंतर त्यांनी करेक्शन दिलेलं आहे. आणि ही मार्केटची नेहमीची स्ट्रॅटेजी आहे की जेव्हा मार्केट मोठ्या प्रमाणात जेव्हा पडतं त्याच्यानंतर जेव्हा जी बाउन्स बॅक रॅली येते तेव्हा हे एव्हरी राईट सेलिंग असतं. तोच प्रकार आपण आत्ता बघतोय. फक्त त्याला म्हणतात ना तसं त्या त्याला ग्लोबल कारणं जी येतात ती पुढे येत असतात आणि थोडं आपल्याला डायव्हर्ट केलं जातं की बाबा हां अरे हे असं घडल्यामुळे मार्केटमध्ये हे झालंय, तर ते पण लोकांनी लक्षात घ्यावं काम करताना की आपण गुंतवणूक करतोय ती कशा करता करतोय, कुठच्या कंपन्यांमध्ये करतोय, त्याचं पुढचं फ्युचर काय आहे. जसं आपण म्हटलं सॉफ्टवेअर इंडस्ट्री बॉटम आउट होते, हे सगळं आज लोकांनी चांगल्या पद्धतीने घ्यायला पाहिजे. फक्त मी म्हणतो तसं ट्रॅडिशनल ज्या कंपन्या आहेत त्या त्यांनी थोड्या सोडाव्यात, नवीन कंपन्या घ्याव्यात, शोधाव्यात जिथे त्यांना चांगलं डिस्काउंटिंग मिळालेलं आहे आणि ती जर गुंतवणूक केली तर त्यांना नक्की यात पुढच्या काळात फायदा होईल.
शोधाव्यात. एक शेवटचा प्रश्न की आज दिवसभरामध्ये चांगलं करेक्शन झालेले सेक्टर किंवा कुठले असे एरियाज आहेत की ज्या ठिकाणी गुंतवणुकीची चांगली संधी आज निर्माण झालेली आहे, कदाचित उद्याही होऊ शकेल?
आज माझ्या माहितीप्रमाणे टेक्नॉलॉजी सेक्टर खूप चांगल्या प्रमाणात करेक्ट झालेलं आहे आणि ते गेले महिनाभर करेक्ट होत आहे असं माझा आम्ही ज्या स्क्रिप्ट बघितलं त्याच्यानं मला वाटतंय.
बरं.
त्यामुळे तिकडे लोकांनी गुंतवणूक करायला हरकत नाही आहे. डिफेन्समध्ये परवा आपण एक मोठं पॅक्ट साईन केलं आहे, एका कंपनीला आपण मोठं कॉन्ट्रॅक्ट देऊन आणखीन त्याच्यामध्ये मला एक थोडीशी पुढच्या काही काळात शॉर्ट टर्म एक रॅली मिळेल असं वाटतंय. फार्मास्युटिकल सेक्टर मी सांगतोय की आपण की ते खूपच अंडरवेट राहिलं आहे बऱ्याच काळापासून.
आधीपासून सांग.
म्हणजे गेल्या काही महिन्यात थोडं वाढलं ते, पण त्याची जी व्हॅल्युएशन आहे, जी मार्केट साईज आहे, ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत त्याप्रमाणे ते अजून पिकअप घेतलेलं नाही आहे. पुढच्या काळात तिकडे तुम्हाला चांगली संधी मिळू शकते. एक्स्ट्रा पैसा आल्यानंतर कन्झम्पशन वाढत आहे का हे थोडंसं बघण्यासारखं आहे, त्यामुळे ते लोकांनी पण हळूहळू बघावं. डेली गोष्टी आपण वापरतो ज्या म्हणजे FMCGमध्ये आणि इव्हन AC आहे किंवा घरात ज्या अप्लायन्सेस आपण वापरतो त्यातल्या ज्या कंपन्या आहेत त्यामध्ये गुंतवणूक करू शकतात लोक.
FMCG.
आणि सगळ्यात सेक्टर जे लोकांच्या खूप आवडतं म्हणजे बँकिंग. <laughs> बँकिंगसुद्धा घ्यायला हरकत नाही आत्ता. RBI policy 9 तारखेला आहे. इन बिटवीन एक उद्योजक जे बँकिंग सेक्टरमध्ये खूप अग्रणी आहेत त्यांनी सांगितलं होतं की बँकांकडे पैसे FDच्या स्वरूपात येत नाही आहेत, तर ही काळजी करण्यासारखी गोष्ट आहे ज्याच्यामुळे बँकांच्या मार्जिनवरती किंवा फंडिंगवरती परिणाम होऊ शकतो. पण बँकांनी रॉंग प्रोडक्ट विकण्यापेक्षा बँकिंग सेक्टरमध्ये चांगली प्रोडक्ट घेऊन यावीत. हे हाऊसिंग लोनसारखी जी प्रोडक्ट आहेत त्याच्यात जर त्यांनी काही इनोव्हेटिव्ह आणण्याचा प्रयत्न केला की ज्यातनं लोकांना प्रॉपर्टी अगेन्स्ट, जसं स्टॉक अगेन्स्ट आज लोन मिळतं, प्रॉपर्टी अगेन्स्ट, म्हणजे आम्ही आता व्यवसायात आता आम्हाला लॅब म्हणून एक सिस्टम बिझनेसमध्ये माहिती आहे, लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी. अशा पद्धतीची जर रिटेल लोकांकरता काही चांगली प्रोडक्ट आणली की जिथे तुम्ही तुमचे प्रॉपर्टी अगेन्स्ट लोन घेऊ शकता आणि ते तुम्ही तुमच्या पर्सनल यूज करता किंवा तुम्हाला एक सर्टन अप्रोच घ्यायला पाहिजे rather than selling wrong product.
थोडक्यात त्यांनी इनोव्हेटिव्ह अप्रोच आणायला पाहिजे. बरं
बँकांचं प्रोडक्ट विकणं, बँकिंग सेक्टर रिलेटेड जे त्यांनी काम करावं, अनवॉन्टेड प्रोडक्ट विकू नयेत.
बरं, धन्यवाद केदारजी तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. उद्याचा दिवस एक महत्त्वाचा असणार आहे, त्याशिवाय 9 एप्रिलचा एक दिवस महत्त्वाचा असणार आहे, ज्या दिवशी पतधोरण आढावा बैठक होईल, त्यानंतर पत्रकार परिषद होईल. यामध्ये काही कट होतात का, रेपो रेटमध्ये काही कट होतात का, हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे या 2 दिवसांकडे अर्थविश्वाचं सगळं लक्ष लागलेलं आहे. साहजिकच आहे, गुंतवणूकदारांचं देखील लक्ष लागलेलं आहे. या सगळ्या संदर्भातील बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणारच आहोत. मात्र या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.